भिवंडी पालिका निवडणुकीच्या रणधुमाळीत दोन पक्षांच्या कार्यकर्त्यांमध्ये हाणामारी झाली. नारपोलीतल्या भंडारी चौक इथे वॉर्ड क्रमांक 20 मध्ये भाजप उमेदवार यशवंत टावरे आणि काँग्रेस उमेदवार जितेंद्र पाल यांचे कार्यालय या ठिकाणी कार्यकर्त्यांनी समोरासमोर असल्यानं त्यांचा गोंधळ झाल्याचा पाहायला मिळाला. संध्याकाळी काँग्रेस उमेदवार रॅली घेऊन भाजप कार्यालयासमोर येऊन घोषणाबाजी त्यांनी केली आणि यानंतर हा वाद सुरू झाला. त्यानंतर दोन्ही पक्षाच्या कार्यकर्त्यांनी दगडफेक आणि काठी देखील एकमेकांवर उगारली. यामध्ये 2 जण जखमी झालेत. या प्रकरणी दोन्ही बाजूच्या कार्यकर्त्यांवर गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे.
आम्ही बीजेपीच्या ऑफिसमध्ये बसले असता काँग्रेसवाले रॅली घेऊन आमच्या ऑफिसमध्ये घुसले. त्याचा मी मनाई केली असता तो अंगावर धावून आला आणि दगडफेक सुरुवात केली त्यांनी. त्याच्यामुळे दोघांमध्ये बाचाबाची झाली. पोलीस उभे होते, त्यांच्याबरोबर एक पोलीस सुद्धा होता आणि ते लोक दगडफेक करत होते तिकडनं. इकडे आमच्या बराचसा नुकसान झालं, बऱ्याच पोरांना मार लागले दगडफेक केल्यामुळं. दोन गटामध्ये बोलू नाही शकत, पण राजकीय पक्ष आहेत त्यांनी प्रचार करावा, पण एकामेकाच्या ऑफिसमध्ये जाऊन घोषणाबाजी न करावी.